स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्याकरिता विद्यार्थ्यांनी कडक परिश्रम घेणे गरजेचे, उपायुक्त तैमूर मुलानी. विद्यार्थ्यांसमोर आज जगात यशस्वी होण्याकरिता असंख्य प्रकारच्या अडचणी व वाढत्या स्पर्धेचे प्रश्न समोर उभे आहेत. त्यावर मात करण्यासाठी स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्याकरिता विद्यार्थ्यांनी कडक परिश्रम घेणे गरजेचे आहे, असे मत विधानसभा जिल्हा नोडल अधिकारी तथा उपायुक्त तैमूर मुलानी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले. सोलापूर विधानसभा मतदारसंघानुसार यावेळी प्रथम स्वयंसेवक नेमणुकीबाबत निवडणूक विभागामार्फत कारवाई करण्यात आलेली होती. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील मतदान केंद्रावर विद्यार्थी स्वयंसेवक नेमण्यात आलेले होते. ज्या विद्यार्थी स्वयंसेवक यांनी निवडणूक दिवशी दिवसभर मतदान केंद्रावर उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांग मतदारांना मदत करण्याकरिता महत्त्वाची भूमिका बजावली होती, त्यांचा सन्मान करण्याकरिता सोलापूर महानगरपालिका मुलांची शाळा कॅम्प क्रमांक एक येथे प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी हे बोलत होते. यावेळी शहर मध्यचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, शहर मध्यचे नोडल अधिकारी समीर मुलानी, मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन आदींची उपस्थिती होती. राज्य निवडणूक आयोग मार्फत निवडणूक प्रक्रिया यशस्वी होण्याकरिता विविध उपाययोजना आखल्या होत्या. त्यामधील मतदान केंद्र व्यवस्थापन प्रक्रिया यशस्वी होण्याकरिता विद्यार्थी स्वयंसेवक यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. अशा सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याकरिता प्राथमिक स्तरावर प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहर मध्य या मतदारसंघातील पाच व पाच पेक्षा जास्त मतदान केंद्र असणाऱ्या ठिकाणी शहर मध्य निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव पडदुणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी स्वयंसेवक यांनी कार्य केले होते. यावेळी दिवसभरात सर्व मतदारांना त्यांचे मतदान केंद्राबाबत माहिती देणे, दिव्यांग मतदारांना व्हीलचेअरवर बसवून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे व इतर कामे केली होती. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांचा सन्मान व्हावा याकरिता प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी बहुसंख्य शिक्षक व विद्यार्थी उपस्थित.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.